राज्यातील कायम विना अनुदानित शाळा आणि अंशतः अनुदानित शाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये नेमका कोणता प्रश्न उपस्थित करण्यात आला होता आणि त्या अनुषंगाने काय उत्तर दिलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या निमित्तानं जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र विधान परिषद दुसरे अधिवेशन 2025 मधील शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भातील तारांकित प्रश्नोत्तराच्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती ही जाणून घेणार आहोत. शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025ला सन्माननीय सदस्यांनी एक महत्त्वाचा असा प्रश्न उपस्थित केला होता. त्या संदर्भात शिक्षण मंत्र्यांनी दिलेले उत्तर हे आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक निर्णय, शासनाचे आदेश जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया नेमका कोणता प्रश्न विचारला तो. प्रश्न आहे, दिनांक 1 नोव्हेंबर 2025 पूर्वी नियुक्त विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सन्माननीय सदस्यांनी हा प्रश्न विचारला होता. आता आपण प्रश्न आणि उत्तर जाणून घेऊया. क्रमांक 1, वित्त विभागाचा दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीचा शासन निर्णय तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना ज्यांची नियुक्ती दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर झाली, परंतु त्यांच्या पदाची जाहिरात दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी प्रकाशित झाली होती, अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली असून माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत आलेल्या विना अनुदान व अंशतः अनुदान परंतु दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळेतील शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी निर्देश देऊन अशा सर्व शिक्षकांची माहिती सादर करण्याबाबत कळविले आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील संस्थांना मुंबई माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर अनुदानावर आलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळण्यासाठीचा प्रस्ताव अवगत करण्याची मागणी जुनी पेन्शन योजना कमिटीने शिक्षण अधिकाऱ्याकडे केली असल्याचे माहे मे 2025 मध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे, हे खरे आहे काय? आणि दुसरा प्रश्न होता की असल्यास दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विना व अंशतः अनुदानित शाळेत सेवेत लागलेले कर्मचाऱ्यांची संख्या 27,000 असून दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी शाळेला 100% अनुदान नसल्यामुळे भविष्य निर्वाह निधी तसेच नियुक्ती 2005 पूर्वीचे असल्यामुळे NPS योजना लागू होत नाही. तसेच यापैकी बऱ्याच जणांचे भविष्य निर्वाह निधी खाते एप्रिल 2014 पर्यंत नियमित सुरू असून या कर्मचाऱ्यांपैकी बऱ्याच जणांचे विना सूचना माहे एप्रिल 2014 पासून भविष्य निर्वाह निधी खाते बंद करण्यात आले असून भविष्य निर्वाह निधी किंवा NPS खाते नसल्यामुळे सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते मिळालेले नाही. तसेच व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना विनाविलंब व विनाअट लागू करण्याबाबत शिक्षक, शिक्षकेतर व शिक्षक संघटनांकडून संबंधितांकडे वारंवार मागणी करण्यात येत आहे, हेही खरे आहे काय? प्रश्न 1 आणि प्रश्न 2 संदर्भात सन्माननीय मंत्री महोदयांनी नेमकं काय उत्तर दिलं ते आता आपण जाणून घेऊया. प्रश्न क्रमांक 1 व 2 होय, अशा प्रकारच्या मागण्या विविध स्तरावरून प्राप्त होत आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आणि चौथा आपण या ठिकाणी जाणून घेऊया. असल्यास दिनांक 28/4/2025च्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयानुसार शिक्षण विभागातील शिक्षण सेवा गट अ, ब शिक्षण सक्षमीकरण शाखेमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केलेली असून दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विना व अंशतः अनुदानित शाळेत सेवेत लागलेले 27,000 कर्मचाऱ्यातील जवळपास 5 ते 7 हजार कर्मचारी सेवानिवृत्तीच्या मार्गावर आहेत व कित्येक सेवानिवृत्त झाले आहेत.
मात्र सेवानिवृत्तीनंतर कुठलाही मोबदला मिळण्याची हमी नाही. या कर्मचाऱ्यांसमोर जुनी पेन्शन नसल्यामुळे, NPS नसल्यामुळे असे कर्मचारी आर्थिक संकटात आले आहेत, हेही खरे आहे काय? आणि चौथा प्रश्न होता की असल्यास दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विना व अंशतः अनुदान शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे बाबत तसेच शिक्षक संघटनांच्या व विविध शिक्षकांच्या शिष्टमंडळाने शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे, या संदर्भात नेमकं काय उत्तर दिलं ते आता आपण जाणून घेऊया. प्रश्न 3 व प्रश्न 4 हे खरे नाही. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 28/4/2025च्या शासन निर्णयानुसार शिक्षण विभागातील शिक्षण सेवा गट अ ब शिक्षण सक्षमीकरण शाखेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यात आली आहे. मात्र विना अनुदानित, अंशतः अनुदानित पदांवरील नियुक्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिनांक 30/4/2019 व दिनांक 26/8/2019 अन्वये परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना अर्थात DCPS कोणास लागू होते याबाबत स्पष्ट निर्णय दिला असून सदर न्याय निर्णयास माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित करण्यात आले आहे. सदर बाब माननीय सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 31/3/2023 त्यास अनुसरून शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन 14 जून 2023 अन्वये राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान. 2. रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान. आणि 3. 100% अनुदानित शाळेतील सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यास सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तसेच वित्त विभागाचे दिनांक 20/9/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अर्थात NPS DCPS लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची एक सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच दोन केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना UPS यापैकी एका पेन्शन योजनेची निवड करण्याबाबत पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. अशा प्रकारचं तिसऱ्या आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर होतं. पाचवा प्रश्न होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत आणि या संदर्भात दिलेलं उत्तर आहे की प्रश्न उद्भवत नाही. राज्यातल्या विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी महत्त्वाचा असा प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी हे दिलेलं उत्तर आहे. सदर प्रश्न आणि उत्तर आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.